नमस्कार मित्रांनो, infosys ही एक एजवर्व नावाची एक infosys कंपनी आहे. त्याच्यामध्ये काही संधी उपलब्ध झालेल्या आहेत सिस्टम इंजिनियर EVसाठी आणि BE/BTech 2025चे जे ग्रॅज्युएट्स आहेत त्यांच्यासाठी ही अतिशय चांगली संधी उपलब्ध झालेली आहे. हे बघायच्या आधी तुम्ही ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्याला अवश्य लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारची माहिती आपण मराठी मुलांपर्यंत लवकरात लवकर पोहोचू, जेणेकरून ह्या ज्या रोजगाराच्या संधी आहेत त्याचा फायदा त्यांना मिळू शकेल. त्याचबरोबर हे जे प्लेलिस्ट आहेत ते पण तुम्ही अवश्य पहा, कारण प्लेलिस्टमध्ये करिअरशी निगडीत किंवा इंटरव्ह्यूशी निगडीत जे काही अडथळे आपल्यासमोर उभे असतात त्याच्याबद्दलची माहिती आपण इथे देण्याचा प्रयत्न करत असतो. Coming back to the topic, हा जो एजवर्व आहे त्यांना सिस्टीम इंजिनियर EV हा रोल डेझिग्नेशन असलेल्या मुलांची गरज आहे. एलिजिबिलिटी BE/BTech 2025 graduates only. 2024, 23, 22, 21चे graduates इकडे अप्लाय करू शकणार नाहीत. त्यानंतर हे जे जी रोल आणि सिलेक्शन प्रोसेस अशी असेल, ऑनलाईन असेसमेंट होईल, कोडिंग चॅलेंज असेल हे बेसिकली. त्याच्यानंतर टेक्निकल आणि HR interview होईल आणि शॉर्टलिस्टेड स्टुडंट्स will, हे शॉर्टलिस्ट झालेले स्टुडंट्स जे आहेत ते फिनॅकल जे आहे, फिनॅकल डिजिटल बँकिंग प्लॅटफॉर्म जो infosys चा इंडस्ट्रीज टॉप रेटेड सोल्युशन आहे, तो त्याच्यामध्ये त्या बिझनेस युनिटमध्ये तुमचं पोस्टिंग केली जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे एजवर्व ही infosys ची wholly owned product subsidiary आहे. त्यामुळे पण infosys जो 15 बिलियनचा ग्रुप आहे, 15 USD billion annual रेव्हेन्यूवाला ग्रुप आहे, त्याच्यामध्ये ही अतिशय महत्त्वाची संधी आपल्याला मिळालेली आहे. आणि हे जे कॅन्डिडेट सिलेक्ट होतील त्यांना प्रोजेक्ट्समध्ये काम करावं लागेल. मग त्यामध्ये डिलिव्हरी असेल, टेस्टिंग असेल, डेव्हलपमेंट असेल, सपोर्ट असेल, याच्यावर काम करावं लागेल. त्याचबरोबर customization, implementation of Finacle product with our clients and partners याच्यामध्ये पण तुम्हाला काम करावं लागेल. कामाचं ठिकाण हे Hyderabad SEZ किंवा STP असेल, पोचाराम और पोकाराम कॅम्पस. सॅलरी कंपनी स्टँडर्ड्सनुसार तुम्हाला मिळेल. याच्यामध्ये ज्या मुलांनी 2025च्या आधी ग्रॅज्युएशन केलेलं आहे ते त्यांनी अप्लाय करू नये असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर बॅकलॉग किंवा तुमचे ATKT असतील तरी पण तुम्ही अप्लाय करू नका. Hyderabad च्या या कॅम्पसमध्ये काम करणं मस्त आहे, त्याला पर्याय नाही आहे. त्यानंतर जे वर्क मॉडेल आहे ते हायब्रिड असेल, म्हणजे ऑफिस आठवड्यामधले 3 दिवस तुम्हाला ऑफिसमध्ये मॅन्डेटरी यावंच लागेल. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा त्यांनी इकडे मांडलेला आहे. EdgeVerve Systems Limited, Andhra Pradesh, system engineer EV apply, इथे अप्लाय करू शकतो आपण. अप्लाय टू जॉब हे क्लिक केल्यानंतर आपण या पेजवर येतो. इकडे जर आपलं ऑलरेडी अकाउंट असेल तर तुम्ही लॉग इन करून तुमचं ॲप्लिकेशन सबमिट करू शकता. आणि जर तुमच्याकडे अकाउंट नसेल तर तुम्हाला हे जे त्यांचे टर्म्स अँड कंडिशन्स आहेत त्या ॲग्री करून तुम्हाला स्वतःचं अकाउंट ओपन करावं लागेल आणि त्यानंतर मग बाकीची जी पुढची ॲप्लिकेशनची प्रोसेस आहे ती तुम्हाला फॉलो करता येईल. तर अशा प्रकारे अगदी छोटासा व्हिडिओ बनवला आहे infosys च्या एजवर्व या ऑर्गनायझेशनमध्ये Hyderabad मध्ये या ऑपॉर्च्युनिटीज आहेत. BE/BTech 2025 graduates only, म्हणजे आता जे फायनल इयरला आहेत तेच फक्त याच्यामध्ये अप्लाय करू शकतात. अवश्य करा आणि संधीचा फायदा घ्या. आणि ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ही संधी स्पेसिफिकली तुम्हाला जरी ॲप्लिकेबल नसेल तरी पण तुमच्या मित्र, शेजारी पाजारी, सिनियर, ज्युनियर या लोकांशी हे शेअर करा, जेणेकरून त्याचा त्यांना फायदा होऊ शकेल. धन्यवाद.